नमस्कार मित्रांनो, मी भारत शिवाजी रसाळ, राहणार कसबे सुकेणे. अं, मागच्या वर्षी आपण तांबाटे बावीस गुंठ्याचा प्लॉट लावला होता. तर अं, मागच्या वर्षी पूर्ण केरन टेक्नॉलॉजी वापर केला, तर बावीस गुंठ्यामध्ये आपल्याला स- अकराशे ते साडे अकराशे जाळी मार्केटमध्ये विकली आपण. तर त्या केरन तंत्रज्ञानाचा एवढा रिझल्ट जबरदस्त असल्यामुळे आपण ह्या वर्षी परत बॉस बॉस आणि रॅपिडॉन याची अं, बुडून ड्रिचिंग करून घेऊ राहील ट्रेची. ती कशी करायची, तर एका ट्रेमध्ये आपण द्रावण तयार करून घेतले, तर ते फक्त कोकोपीट बुडवून असंच बुडवायचे. पुढे ह्या पद्धतीने बुडवून घ्यायचं पाण्यातून. आणि आज आपण ही लागण करू राहिलो. तर लागण करण्यासाठी आपण बॉस आणि रॅपिडॉन या दोन पावडरींचा वापर केलेला आहे. धन्यवाद.